जागतिक निसर्ग संवर्धन दिनानिमित्ताने आज समशेरपूर परिसरातील महिला बचत गटाच्या महिलांना समशेरपूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ यांच्या कल्पनेतून ग्रामपंचायतीच्या वतीनं बहुउपयोगी झाडांचे वाटप करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने बचत गटाच्या महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. जागतिक निसर्ग संवर्धन दिनानिमित्ताने समशेरपूर ग्रामपंचायतीच्या संकल्पनेतून आज बहुउद्देशीय सभागृह समशेरपूर या ठिकाणी महिला बचत गटाच्या महिलांना बहुउपयोगी आंबा, लिंबू, कढीपत्ता, पेरूसह अनेक झाडांचे वाटप करण्यात आले. महिलांनी आपल्या परसबागेत अथवा शेताच्या बांधावर झाड लावून त्याचे संगोपन करावे आणि पर्यावरण रक्षणासाठी हातभार लावावा, यासाठी समशेरपूर परिसरातील बचत गटांना निमंत्रित केलं होतं. हरिभक्त परायण तुकाराम महाराज चोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या विशेष कार्यक्रमात कॉम्रेड सरपंच एकनाथ मेंगाळ, उपसरपंच नितीन बेनके, माजी ग्रामपंचायत सदस्या मीराताई दराडे, सी आर प्रियांका भरीतकर आदींनी वृक्ष लागवडीचं महत्त्व विशद करत ग्रामपंचायतीने वाटप केलेल्या झाडांचे संगोपन करावे असे आवाहन केलं. याप्रसंगी अगस्तीचे संचालक सचिन दराडे, सुभाष फोडसे, ग्रामविकास अधिकारी घिगे, ज्येष्ठ ग्रामपंचायत सदस्य दत्तू माळी, कचरुनाना दराडे, दत्तूभाऊ चौधरी, माजी उपसरपंच माया भरीतकर, योगेश भरीतकर, सुभाष फोडसे, संतोष ढोन्नर, लिपिक रोहिदास भरीतकर, रोजगार सेवक संजय भोसले तसेच मोठ्या संख्येने महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष मुकेकर यांनी केले.
आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यावरण वृक्ष संवर्धन दिन आज ग्रामपंचायतच्या वतीने आपण साजरा केला आणि महिलांना एक पर्यावरणाचं महत्त्व समजून सांगून आपण वृक्ष वाटप ग्रामपंचायतच्या वतीने केले. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत परंपरेनुसार आपण या पृथ्वीतलावर जसं माणूस जीवन व्यतीत करतो तसं आपण झाडे लावली पाहिजेत, झाडे जगवली पाहिजेत आणि पर्यावरण वाचवलं पाहिजे. म्हणून हा आपला एक ग्रामपंचायत समशेरपूरचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा, सर्व गावकऱ्यांचा हा एक छोटासा प्रयत्न म्हणून आपण आज वृक्ष संवर्धन दिन साजरा करतोय. धन्यवाद.
आज पर्यावरण दिनानिमित्त आपल्या ग्रामपंचायतकडून महिलांना वृक्ष वाटप करण्यात आलं. पर्यावरणाचं रक्षण होण्यासाठी त्याच्यात महिलांचाही सहभाग असावा. शासनाच्या या धोरणाला आपण आज चांगल्या पद्धतीने प्रयत्नपूर्वक मार्गदर्शन केलं आणि सगळे इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो.
नमस्कार. आज अठ्ठावीस जुलै हा जागतिक पर्यावरण दिन आणि समशेरपूर ग्रामपंचायतीने अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महिलांना अ, झाडांचे वाटप केलेले आहे. आंबा आहे, शेवगा आहे, पेरू, चिक्कू असे वेगवेगळ्या झाडांचे वाटप करण्यात आलेले आहे व त्यांचा खूप चांगला फायदा असा महिलांना होणार आहे. त्याबद्दल मी आमचे ए, ग्रामसेवक व अ, सरपंच साहेब यांचे आभार मानते.
आज पर्यावरण द- दिनानिमित्त अ, ग्रामपंचायत समशेरपूर यांच्या वतीने अ, महिलांना अ, वीस बचत गट आणि प्रत्येक अ, बचत गटामध्ये दहा महिला अशा जवळजवळ अडीचशे तीनशे महिलांना अ, पर्यावरण दिनानिमित्त ग्रामपंचायतीच्या वतीने अ, वृक्ष अ, वाटप करण्यात आलेले आहेत. त्या वृक्षांमध्ये हादगा आहे, शेवगा आहे, पेरू आहे, आंबा आहे. तरी प्रत्येक महिलांनी हा पर्यावरण दिनानिमित्त आपलं वृक्ष लावून ते झाड जगवलं पाहिजे.
पर्या पर्या पर्यावरण दिनानिमित्त आज जी ग्रामपंचायतमार्फत बचत गटांना झाडे वाटप हे समर्पण करावं असं आज आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं जो प्रोग्राम घेतला, तो प्रोग्राम आज म्हणजे चांगल्या पद्धतीनं, चांगल्या रीतीनं हँडलिंग करून त्याबद्दल आमचे भाऊसाहेब आणि आमच्या गावचे सरपंच यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.